नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
दहा फेऱ्या झाल्या.
अगं चार भिंतीत किती फिरवशील मला, पुरे कर दमले आता मी.
अगं तू बस ग आरामात, तुला फिरवतेय मी आणि तू दमलीस.
मग पण तू मला जरा बाहेर घेऊन चल ना.
नको ना, आपण बाहेर गेलो आणि जोशी काकू आल्या तर?
तिचं म्हणणं अगदी बरोबर आहे. येणाऱ्या लक्ष्मीसाठी थांबलंच पाहिजे.
या जोशी काकू, आमची मीरा डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होती तुमची.
हो ना?
काहीतरीच काय ग आई. तुम्ही बसा बोलत, मी चहा घेऊन येते.
बाय, या ना, या बसा. बोला.
तुमची तब्येत आता बरी सुधारलेली दिसते. मला वाटतं लेकीच्या लग्नापर्यंत तुम्ही हिंडा फिरायला सुद्धा लागाल.
अहो कुठलं माझं भाग्य थोर एवढं, हा रोग मला आपल्याबरोबर घेऊनच जाणार.
काहीतरीच काय बोलता. हे बघा, अद्यापर्यंत तुम्ही डॉक्टरी उपाय केलेत हो ना? मग आता जरा आयुर्वेदिक उपचार सुद्धा करून बघा.
माझ्या लेकीला एकदा सासरी जाऊ दे, मी या सगळ्या औषधांना रजा देऊन मी शांतपणे डोळे मिटेन.
आई, तुला किती वेळा मी सांगितलं असलं भलतं सलतं बोलत जाऊ नकोस म्हणून. घ्या, पुन्हाच असं काही बोललीस ना तर मी सासरीच जाणार नाही.
नाही हो बाळा, तुला लागलेली हळद पाहायला नजर जपून ठेवली आहे मी.
तुम्हा मायलेकींचं बोलून झालं ना की मग मला सांगा, म्हणजे व्यवहाराचं बोलायला मी मोकळी.
हा, तसं व्यवहाराचं बोलायची काही गरजच नाहीये.
अं?
नाही म्हणजे तुम्ही आणलेलं स्थळच इतकं चांगलं आहे की एखादी मूर्ख मुलगीच नाही म्हणेल.
मग त्याचं नाव नाही ऐकायचं?
नाव माहितीये मला.
मग त्याचं वयही माहिती असेल
अहो दोन तीन वेळा भिकाजीरावांकडे जाऊन आले ती.
असं?
तुम्ही म्हणाला तेच खरंय, माझी मुलगी राणी होईल राणी.
हां, मला तर वाटलं होतं मीरा नाही म्हणते म्हणून.
नाही, ती नाहीच म्हणत होती.
मग
मला सोडून सासरी जायला लागेल म्हणून लग्नच नको म्हणत होती.
ए आई, आता सुद्धा मी जाईन तिथे तुझ्यासाठी एक स्वतंत्र खोली असेल हं?
पाहिलं कशी आहे माझी मुलगी?
मग हे लग्न नक्की म्हणून समजू ना?
अगदी एकशे एक टक्के नक्की.
नाही म्हणजे तसं भिकाजीरावांना जाऊन सांगते की हे लग्न नक्की ठरलं.
सगळ्या गावाला जाऊन सांगा हे लग्न नक्की ठरलं.
हम्म.
मालक मालक
हे काय
काय नाही, आपलं ते पीठ संपले, आज चपात्या होणार नाहीत.
दिलीस सकाळी सकाळी वाईट बातमी दिलीस.
ही नुसती सुरुवात आहे.
काय
नाही म्हणजे स्वयंपाकघरातच काय नाही, आता शिजवणार काय मी?
मग तुला हे रात्री सांगता येत नव्हतं?
रात्री सांगायला आलो होतो झोपायच्या आधी, तर हेच गाणं आणि हाच नाच.
हा,
<laughs> चकास आहे हा. उत्कृष्ट उत्कृष्ट. तुम्हाला थकाय नाही होत?
अरे थकवा, अरे गाढवा थकवा वाटतो म्हातारे ना, तरुणांना कसला आलाय थकवा? जवान आहे अजून मी, तरुण आहे.
केव्हापासनं?
तुझं लग्न झालं ना तावापासनं.
<laughs> हे काहीतरीचा मालक.
काय काय
अहो आमच्या घराण्यात की नाही अजून कुणाचं लग्नच झालेलं नाहीये.
काय सांगतोस काय?
आणि मग
तुझा जन्म झाला कसा मग?
हा ते काय मला माहिती नाही, पण बघा मला कळायला लागल्यापासून असं समजलं की मला माझ्या बापानं दत्तक घेतलं.
म्हणजे हा, त्यांचं पण लग्न झालं नव्हतं?
नाही, त्यांचं पण नाही लग्न झालं, त्यांना पण त्यांच्या बापाने दत्तक घेतलं, आणि त्यांच्या बापाला त्यांच्या बापाने दत्तक घेतलं, आणि त्यांच्या बापाला त्यांच्या बापाने दत्तक घेतलं, आणि त्यांच्या बापाला त्यांच्या बापाने दत्तक घेतलं.
अच्छा, पुरे.
अशी ही पेशवे काळापासनं वाढत आलेली वेल आहे.
होय काय?
तुम्हाला जेवायला काय वाढू?
जेवायला ब ब ब हा हा हो हा बर, जातो आता.
तुम्ही असं करा, तुम्ही शिधा घेऊन या. हा मग बघूया काय ते. हा हा हा.
जा. खायला काय
अंधे को कुछ दे दे बाबा, कोई है? अंधे को कुछ दे दे बाबा, मदद कर बाबा, अंधे को कुछ दे दे, भगवान तुम्हारा भला करेगा, लंबी उम्र देगा, स्वर्ग में जगह देगा, अंधे को कुछ दे दो बाबा.
काय मागतो? स्वर्ग में जागा देगा.
हाँ,
इथे बसमध्ये आणि ट्रेन मध्ये बसायला जागा मिळत नाही. हा भिकारडा मला सांगतो स्वर्गात जागा मिळेल म्हणून.
ऐसा नहीं बाबा,
ए कशावरनं तू आंधळा, तुला भीक द्यायची कशी आम्ही?
ये क्या सर्टिफिकेट लेके घूमता हूं ना.
सर्टिफिकेटचा काय उपयोग नाही. असे तीन सर्टिफिकेट आहेत माझ्याकडे.
हाँ,
एकात मी वेडा असल्याचं आहे, एकात मी बहिरा असल्याचं आहे, एकात मी मुका असल्याचं आहे. सर्टिफिकेटचं मला सांगू नको. कशावरनं तू आंधळा आहे? हा, तुला भीक का द्यायची आम्ही?
एक बात बोलना साहब, वो सामने का घर आपको दिखता है?
हा हा दिसताय
उसके ऊपर एक टीवी का एंटीना है, वो दिखता है?
दिसताय,
हाँ, उसके ऊपर एक कावड़ा बैठा हुआ है, दिखता है?
हा दिसताय,
हाँ, लेकिन मुझे नहीं दिखता ना.
हा कसा दिसणार तुला? तू आंधळा आहेस ना.
अंधे को कुछ दे दे बाबा, अंधे को कुछ दे दे.
मला सांग, त्या झोळीमध्ये काय?
ये थैली में पीठ है, पीठ ये लो, बताता हूँ, ये लो थोड़ा सा पीठ है.
हाँ पीठ है?
अरे थैली में मेरा आटा है, आप क्यों रो रहे?
त्याचं नाही बाबा, तू सूरदास, आंधळा माणूस कुठेही जाऊन भीक मागू शकतो. माझं तसं नाही बाबा, मी मध्यमवर्गीय माणूस, मी काय करणार?
अरे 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 अरे
तुला सांगतो सूरदास, माझ्या बंगल्यातली सगळी माणसं उपाशी आहेत रे.
ओ
मी उपाशी, माझी मुलं उपाशी, माझा मुनीम उपाशी आहे, माझा स्वयंपाकी उपाशी, माझा माळी उपाशी आहे, सगळे उपाशी आहेत.
अरे अरे ओ ओ ले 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 बाबा, आप रोना नहीं, रोना नहीं. देखो ये आटा है ना थोड़ा सा, वो आप ले लो. हाँ, मैं दूसरे किधर मांग लूंगा.
चालेल, ठीक आहे, thank you.
ये लो.
जा तू. अरे चल चल, भीक मागतो, शरम नाही वाटत भीक मागायला? अरे वा रे वा. रामो,
हॅलो, काय गडबड आहे?
काय गडबड काय नाही. हे घे, हे पीठ आहे ना, हे पीठ घे आणि चपात्या लाट जा. हा, मी दुसरा कोणीतरी भिकारी बघतो, भाजी बिजी घेऊन येतो. लाज नाही वाटत भिका मागतात? शी.
हो.
हा काय नाही, मला एक फॅमिली रूम पाहिजे.
अहो पण तुम्ही तर एकटे जात.
नाही पण मी फॅमिलीवाला आहे ना. आहे का एखादी बघा ना फॅमिली रूम? नाही
आतमध्ये वासू सपना बसलेत.
हो काय? व्यायाम करत होतो जरा.
इथे बसून करा ना.
हा करतो, बसतो. अरे वा, चहा वा. काय काय देणार?
बोला काय काय घेणार? रूम सोडून सगळं.
रूम नको, खायला खायला
काय ना सगळं आहे ना आपल्याकडे. मसाला डोसा, इडली डोसा सगळं.
मसाला डोसा केवढ्याला? मसाला डोसा बा बारा रुपयाला एक.
बारा रुपये एक. एक
मग चटणी आणि सांबार आहे का?
आहे ना, तो आम्ही फुकट देतो.
फुकट देता?
हा
मग असं करा, चटणी आणि सांबारच घेऊन या, भरपूर घेऊन या, तोपर्यंत मी हा चहा पितो. अहो थोडा उरला होता कोणीतरी.
चटणी आणि सांबार आणतोय ना आता.
चालेल,
ए अगं असं काय करते, गंमत केली ग.
सोड माझा हात.
या हातासाठी मी जीव देऊ पण शकीन.
तू जीव देणार.
येस. ए या हातासाठी मी जीव घेऊ सुद्धा शकतो. हा हं.
अच्छा, एवढी हिंमत असती ना तर <clears throat> मला शंभरदा तू मागणी घालायला आला असता.
हं.
सोड सोड, बाय.
जा
जा जा, तुला पाहिजे तिथे जा.
तू कुठे गेलीस तरी मला तुझी सदैव आठवण राहील. गळा गळा डोळ्यातून मी पाणी काढून रडीन आणि म्हणे, प्यार प्यार नारा, प्यार प्यार नऊ.
गप गप.
काय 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 परत आलीस?
अ, मांजर आडवं गेलो.
असं आहे. हम्म. आता मी जातो.
ए, तू कुठे चाललास?
कुठे चाललो म्हणजे चाललो.
अ, अ, अरे मी गंमत केली.
असं आहे, गंमत केली काय तू माझी?
हा, अ, म- मी तुझी परीक्षा घेत होते, तू पास झालास.
ओ ओ, आता माझी खात्री पटली.
काय?
तू ना माझ्या बापाच्या लायकीची आहेस ना माझी.
अच्छा, जा जा जा, पण एक लक्षात ठेव, तुझ्या आठवणीत मी सुद्धा विरगीत म्हणेन, प्यार प्यार दारा.
चाललो मी, टाटा. हम्म. काय? हा.
काय झालं?
<laughs> कुठे काय?
बोल ना.
हे बाहेर एक आडवा बोका उभा बसलाय.
माहितीये मला.
हा.
आता जा, तुझी हिंमत दाखव मला.
ए, तू मला चॅलेंज देऊ नकोस हा.
हा, हम्म. दिलं चल,
हे बघ, तू मला चॅलेंज दिलास ना,
सांभाळून रे, पडशील.
हो मला चॅलेंज दिलास ना, माझं डोकं फिरलं, डोकं फिरलं तर जग इकडचं तिकडे करून टाकेन.
ठीक, सांभाळून प्लीज.
हे तू हे तू मला सिरियसली सांगतेस? अरे वा.
वडील आहेत रे ते.
वा सुरेख.
नमस्कार अण्णाजी दत्तो.
अण्णाजी दत्त को अविवेक असणार.
<laughs> कसं ओळखलं तुम्ही?
तू इथे कसं काय बाबा?
<laughs> मी फॅमिली रूम मध्ये बसलो होतो.
अरे लबाड, तुझी सपना कुठे आहे?
हा नाही सर, नाही मी एकटाच बसलो होतो.
एकटाच बसला?
हो.
बरं झालं, चल आपण आतमध्ये जाऊन बसून गप्पा मारूया.
नको, नाही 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 नाही, तुम्ही इथून उठू नका, आपण इथेच बसूया.
काय झालं? काय?
आत काय फारसं वेगळं वातावरण नाहीये.
अच्छा, काय
आणि हो, आत खूप मोठ्या मोठ्या डासीणबाई आहेत.
काय तुला कसं कळलं डासीन बाई आहे?
ते टेबलावर वगैरे बसत नाही, डायरेक्ट आरशावर जाऊन बसतायत. <laughs> ए शी, हे काय घाण घाण खाताय?
काय झालं आता? काय नाही, मी घाणघाण नाही, ते फुकट आहे, चांगलं आहे.
काय काय हे वेटर, काय झालंय?
नाही काय नको नको मला, ए नाही नको, त्याला ओरडू नको.
काय काय मी आहे ना, तुम्ही का काळजी करताय?
तू पैसे मागेल ना, तू देशील?
हा मग हो हा हा,
मागव मी पदार्थ. ए बेटा गाढवा, बटाटे वडे घेऊन ये चार पाच प्लेट, नंतर भजी घेऊन ये तीन चार प्लेट, नंतर सामोसे घेऊन ये सहा सात प्लेट.
जा ना लवकर.
काय जाऊ? बर मग
नाही तुम्ही नाही, ते हा तो वेटर हो, तो वेटर पटकन येत होता म्हणून मी त्याला सांगितलं जा ना लवकर.
काय झालं तुझं? काय बोलतोयस तू?
हे हा तुम्ही मला सांगा, हे सगळं खाऊन झालं तुम्हाला काय लागणार का?
काय हा
चहा, आईस्क्रीम, समथिंग एनिथिंग?
हा नाही विवेक, मला सांग महाग काय असतं रे सगळ्यात?
हम्म सगळ्यात महाग म्हणजे मी तुम्हाला सांगतो चहा.
चहा ना?
हा
मग मला आईस्क्रीम पाहिजे. चोरा खोटा बोलतो काय?
मग आईस्क्रीम आणतो ना, बाजूला आईस्क्रीम फॅक्टरी आहे, अख्खी लादी आणतो.
हा हो
आणि
अरे वा वा वा.
काय रे?
नशिबाने वाचलो आपण.
आणि बाबा अडकले त्याचं काय?
अगं काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी सोडावंच लागतं.
पण त्यांचं ते एवढं डोंगरा एवढं बिल कोण चुकवणार?
ते काय नाही, आठवडाभर हॉटेलमध्ये ते.
हे काय असतं?
चल सांगतो तुला.
अभि
अरे मीरा, ये ये बस. चहा घेणार?
बस नाही, तू आधी उठ बघू.
अरे हे काय, तू हे सगळं घेऊन कुठे चाललीस कुठे?
आज आपण दोघांनी पिकनिकला जायचंय. आज आपण खूप मजा करूया.
आहे अच्छा.
कोण जण लग्न झालं की आपल्याला जायला मिळतं की नाही?
अरे जा, लग्न झाल्यानंतर आपण रोज पिकनिकला जाऊया.
हम्म आणि नोकरी धंदा काम कोण करणार?
काम दिवसा करायचं, संध्याकाळी पिकनिकला जायचं.
तू आता बोलत बसू नकोस, उठ ना. किती उशीर झाला?
पैसे देते वेटर. किती झाले बा? हे घे.
फार उशीर झाला ना तर आपली बस जाईल.
हं. अरे बसनी फालतू लोक जातात, आज आपण टॅक्सीने जाऊया.
हम्म टॅक्सीने जायला किती पैसे पडतील माहिती आहे? शंभर रुपये लागतील जाऊन येऊन.
होऊ दे.
हो ना, एवढे पैसे आले कुठून तुझ्याजवळ?
हं? विसरलीस? हेराफेरी.
आज काय विकलंस घरातलं?
एक दिवशी बापालाच विकतो.
हम्म
चल मी पकडू का? मी पकडू?
अरे मूर्ती गायब. रामा, ए रामा, रामा,
धड स्वयंपाक करून देत नाही, कशाला ओरडताय उगाच?
मी बोंबा बोंब करतोय, तुला ऐकू येत नाही? मूर्ती कुठे गेली?
माहेरी गेली.
माहेरी गेली?
<laughs> म्हणजे मला सांगा, मूर्ती स्त्रीलिंगी का पुलिंगी?
हो, स्त्रीलिंगी.
हा, मग स्त्री माहेरी जाते.
अरे अशी अचानक कशी काय गेली?
मग गेली असेल, तिला आईची आठवण आली असेल, कडुलिंबाच्या गोड सावलीची आठवण आली असेल. माहेरची आदनामधनं आठवण येते की नाही?
मागच्या वेळेला एक खुर्ची गायब झाली होती इथून.
ती सुद्धा स्त्रीलिंगी गेली असेल माहेरी, आठवण आली असेल माहेरची. जाणार का नाही? जाणार की नाही? मी जातो.
अरे माहेरी गेली?
मीरा, मी नोकरी अशी शोधणार आहे की ज्याच्याबरोबर मला बंगला आणि गाडी दोन्ही मिळेल.
गाडीचं ठीक आहे, पण बंगला कशाला हवाय तुला?
कशाला काय, त्या माझ्या खडूस बापाबरोबर तुझं जमणं शक्य नाही.
ए नाही हं, निदान वर्षभर तरी त्यांच्याशी जमवून घेणं माझं कर्तव्य आहे.
हं? एक वर्ष एक दिवस पटणं शक्य नाही तुझं.
हम्म. हे बघ अभि, एक गोष्ट विसरतोयस तू.
हम्म.
मी त्यांना भेटले.
हा.
आठवतं त्या दिवशी माझ्याशी किती छान बोलले होते ते?
हम्म.
आता इतक्या हसमुख माणसाबद्दल असं बोलणं चांगलं नाही.
एक बेसिक गोष्ट विसरतेस तू.
हम्म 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 पण तू तर मला सांगितलं होतंस त्यांनी तुला त्यांच्यापासून दूर ठेवलं होतं म्हणून.
मी त्यांचा मुलगा आहे, त्यांच्याबरोबर पंचवीस वर्ष काढली आहेत. हम्म. त्याचं एक कारण सांगतो मी. माझा जन्म झाला आणि बापाने माझ्या पालन पोषणाचा खर्च जेव्हा काढला ना, तेव्हा त्यांना फेफरं झालं.
का?
का काय, आता असं विचार कर, एका मुलाच्या पालन पोषणाचा खर्च जर दहा रुपये धरला तर वीस वर्षाचे सत्तर हजार रुपये होतात.
हम्म हम्म
आणि एवढे पैसे माझा तो खडूस बाप देणं शक्यच नाही ना.
मग काय केलं काय त्यांनी?
काय केलं काय, मला अनाथाश्रमात टाकलं.
काय?
हां, आणि मी शिकून सोडून मोठा झालो ना तेव्हा घरी आणलं.
काय रे अभि, पण तुझ्या वडिलांच्या डोक्यात असं फुकट पालनपोषण करायची आयडिया कोणी दिली?
हं. काय आलं, एकदा आमच्या कंजूस बापानी आमच्या बागेमध्ये कावळ्याच्या घरट्यात कोकिळीने अंडी देताना बघितलं. त्यांच्या डोक्यात सणकण वीज चमकली. हसते काय ते जाऊ दे, आपण इथल्या फालतू गोष्टी करायला आलोत का काय प्रेम बिम करायला आलोत?
आपण ना आपल्या भविष्याबद्दल बोलायला आलो इकडे.
हं. अच्छा बोल, किती हवेत?
काय
दोन, चार, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, बोल.
काय पण
छोटी छोटी माकडं.
चल, आवड नुसतं. एवढ्या मुलांचं काय करणार आहे मी?
अरे शाळा मास्तर नाही, तुला एवढ्या मुलांची सवय असायला हवी.
हम्म, पण मला घर हवंय, शाळा नको, कळलं?
ओके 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 आपल्या घरात चित्र कसं असेल माहिती?
हम्म?
फॅमिली प्लॅनिंगच्या पोस्टर सारखं.
हम्म.
हम दो हमारे पाच, आपले हमारे दो.
<laughs> सध्याची पोस्टर्स माहिती आहेत का कशी आहे? पहिला बच्चा अभी नाही और दुसरा कभी नाही. <laughs> बरं बोल, काय हवं तुला?
हा,
हं? मुलगा हवा का मुलगी?
सध्या मला मुलगी हवी आहे, सतरा वर्षाची.
हं? चल चावट, तुझे बाबा तुला मवाली म्हणतात ना, त्यात काही खोटं नाही. चल मवालीच आहेस तू एक नंबर.
काय काकू, हुंड्याचं काय?
शेठजी, तुम्ही हुंड्याचं काही बोलले नव्हते.
काय डोकं बिकं फिरलाय काय तुझं?
अहो तुम्हाला माहित आहे ती मुलगी गरिबीत वाढलेली आहे म्हणून.
अरे पण मग लग्नाचा खर्च, तुमचं एक हजार रुपये कमिशन कुठून देणार मी? माझ्याकडे काय?
शेठजी, तुम्ही जर व्यवस्थित विचार केलात ना तर तुम्हाला कळेल की तुमचा जवळजवळ एक लाखाचा फायदा झालाय.
हा हो हो फायदा झाला तो कसा काय?
हो, आता बघा, तुम्ही आता विचार करा हा की या बायका आहेत ना त्या हंडाभर जेवतात.
हां हां हो, हंडाभर जेवतात बायका, भयंकर जेवतात.
मग मी जेवून आले हो, पुढचं काय बोलते ते ऐका.
तुम्ही जेवून आलात ना? हा
तर त्या बायका हंडाभर जेवतात.
हो
अहो ही गरिबीत वाढलेली मुलगी चिमणी जेवते ना त्याच्या एवढी पण जेवत असेल की नाही शंकाच.
हो, हे हे बरोबर आहे.
हो ना.
मग पुढे पुढे सांगा.
मग इतर बायकांचा जर आपण जेवणाचा खर्च धरला ना तर दिवसाला दहा रुपये.
हो, दहा रुपये म्हणजे महिन्याला तीनशे रुपये झाले,
हो अगदी, हो येस अगदी. मग वर्षाचे किती?
छत्तीसशे रुपये झाले.
मग मग आता तुम्ही समजा या बायका आहेत ना यांना नुसतं जेवणावर भागत नाही, मग त्यांना परत साडी, मग साडीवर मॅचिंग एखाद्या दागिन्याचा सेट, मग किती खर्च झाला वर्षाचा?
हो हो, बापरे, सहासष्ट हजार रुपये खर्च झाला.
अहो हे तर काहीच नाही, हा सगळा इतर करून ऐंशी हजार रुपये धरायचा आपण. आणि ह्या नुसत्या ऐंशी हजार रुपयावर नाही तर मग त्याच्या जोडीला नाटक, सिनेमा.
बापरे बाप. मग
बरं नुसतं नाटक आणि सिनेमा नाही हा, त्याच्या जोडीला मग ते पाणीपुरी, रगडापुरी, पॅटीस, हे सगळं वर्षाचा एक लाख रुपये खर्च तुमचा वाचला.
अरे वा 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 काकू, तुम्ही म्हणजे अगदी माझे डोळे उघडलेत.
हो ना?
पण काय मुलीचा होकार आलाय ना?
हो, अहो तिने हो सुद्धा सांगितलं. बरं ती नुसती हो नाही तर तिची आई सुद्धा हो म्हणाली.
माझं एक्झॅक्टली लग्न आहे कोणाशी?
काय शेठजी तुम्ही विचारता? अहो त्या मुलीशी.
हे बरोबर आहे. पण मला एक सांगा, माझं वय बी नाही ना विचारलं तिने?
तिने काहीही विचारलं नाही.
वा वा,
परत ती काय म्हणाली माहितीये? अहो त्यांचं नाव मी माझ्या हृदयावर कोरलेलं आहे.
हे सगळं असं आहे.
हो ना? हो मग
नमस्कार.
नमस्कार.
आता निघायचं काय घेणार
अशी कशी जाईन मी?
का बरं?
माझं तोंड कुठे गोड केलंय तुम्ही?
काहीतरी काय आता या वयात आपलं.
असं आहे होय?
मग कसं आहे?
नाही, मला काहीतरी भलतंच वाटलं.
कमाल आहे हो.
तोंड गोड कर, काय काळजी करू नका. रामो, ए रामो, अरे काकूंसाठी एखादा साखरेचा दाणा घेऊन ये.
हो हो, आजच साखर संपली आहे मालक.
संपली?
होय.
बघ डब्याला एखादा चिकटलेला असेल बघ.
अहो आत्ता डबा धुतला मी.
काय नाही, तुम्ही निघा सर.
पेढे आणलेत मी.
काय पेढे?
होय. अहो अशा शुभप्रसंगी घरात पेढे नाही आणायचे मग कवा आणायचे? घ्या जोशी काकू, आधी तुम्ही तोंड गोड करा.
वा, खव्याचा दिसतोय अगदी.
आणि मग खावा खावा. हा चला तुम्ही तोंड उघडा उघडा उघडा. डोळे काय वाटारताय?
अरे पण मला विचारल्याशिवाय पेढे आणले कोणी?
हे Bhikaji Rao Crorepati.